तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
दूध संस्था इमारत बांधकाम अनुदानात गोकुळकडून 15,000 रुपयांची वाढ. दूध संस्था बळकटीकरण करण्यासाठी गोकुळचा निर्णय. अरुण डोंगळे, चेअरमन, गोकुळ दूध संघ. गोकुळने नेहमीच दूध उत्पादक सभासद बरोबरच प्राथमिक दूध संस्थांचे हित जोपासले असून गोकुळ संलग्न दूध संस्थांचे बळकटीकरण करण्यासाठी दूध संस्था इमारत बांधकाम अनुदान योजनेमध्ये गोकुळला प्रतिदिन 1 ते 400 लिटरपर्यंत दूध पुरवठा करणाऱ्या संस्थेस 10,000 रुपये व प्रतिदिन 501 लिटरच्या पुढील दूध पुरवठा करीत असलेल्या संस्थेस अनुदान रकमेत 15,000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये करण्यात आला. ही अनुदान योजना दिनांक 1/7/2024 रोजीपासून लागू करण्यात आली आहे, अशी माहिती गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली. RK news प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.